बांबोळी येथे झालेल्या भीषण अपघातातील बळींची ओळख पटली असून हो मृतांमध्ये ऑल इंडिया सेपक असोसिएशन असोसिएशनचे से अध्यक्ष योगेंद्र सिंह आणि उत्तर प्रदेशातील वरिष्ठ खेळाडू अंकित कुमार यांचा समावेश होता पोलिसांनी या प्रकरणी टँकर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे अपघातानंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून खेळ जगतानेही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय तुम्ही जो हे जी गाडी तुम्ही ही काल राती ॲक्सिडेंट झालेली असा आणि हजेर हाडून टँकर मारलेला असा दुसऱ्या वाटेन जो टँकर वता जो मडगावच्या पणजे वतालो सो त्यानी ह्याच्यावर धडक दिली आणि जो असा जी रेंट कॅब हातून जो टुरिस्ट आले ते जाग्यारूच सोपलेले असा आणि ही जी गाडी असा ती पणजेच्यान मडगाव वयताली आपले लेणी तो जो टँकर असा थंच्यान जेच थंच्यान ताबो सुटलो आणि हे गाडयेचेर हाडून मारली आणि हे गाडयेचो तुम्ही हालत पो शकता कशे तरेन हे झालेले असा ते हितून दोन टुरिस्ट आशिले टुरिस्ट आशिले ते ऑन द स्पॉट हितून मरण पावलेले असा आणि हॉरिबल झालेलो असा चा। एक्सिडेंट सारख आणि टँकरच जो ताबो सुटून टँकर पो शकता दुसऱ्या वाटेन पडलेला त्या वाटेन सो सध्या या डिवायडर आपटून जो टँकर असा त्याचा कंट्रोल सुटलो आणि ह्या ही जी गाडी व रेंट कॅब ही ही मडगाव वाटेन राती एकांक सुमार सो हेचेर हाडून मारले ही गाडयेची हालत तुम्ही पो शकता कसे झाल्या आणि सध्या ओल्ड गोवा पोलीस हांगासर पावलेले असा आणि हेची पंचनामा करता आणि जो ड्रायव्हर ड्रायवर तो पळ मारलेले असा हंगासल्या आणि जी आ, जी बॉडीज काढलेले आहे ते और... शिफ्ट केलेले असा जी एम सीन मॉर्गन सो so, इथून जो टुरिस्ट तो दिल्लीचो दोघ जण आशिले दोघ्यारच सोपलेले असा असेच न्यूज अपडेटा खाती पळत राहत गोवा ट्वेंटी फोर बाय सेव्हन